Jain Bording जमीन व्यवहार प्रकरण प्रचंड तापले. रवींद्र धंगेकर या प्रकरणावरून मुरलीधर मोहोळांची पाठ सोडायला काही तयार नाहीये. त्यात जैन समाजही मोहोळांच्या आणि भाजप सरकारच्या विरोधात एकटवल्याचं चित्र आहे. नुकताच केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी 25 ऑक्टोबरला बोर्डिंगला भेट दिली. यावेळी जैन समुदाय संतप्त झाला. एकूणच वातावरण पेटलेलं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी ट्विट करत खासदार मुरलीधर मोहोळ यांचं नाव न घेता टोला लगावला. मुख्यमंत्रीपदाला जो नडला तो फोडला असं सूचक वक्तव्य त्यांनी करत फडणवीसांवर देखील निशाणा साधलाय. एकंदरीतच प्रकरण काय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहारावरून रवींद्र धंगेकर यांनी मोहोळांना घेरलेलं असतानाच सुषमा अंधारे यांनी आता या संदर्भात एक ट्विट केले. यावेळी अंधारे यांनी विनोद तावडे ते मुरलीधर मोहोळ अशी यादीच ट्विट केली आहे. नेमकं काय म्हटलंय सुषमा अंधारे यांनी पाहूयात. मुख्यमंत्री पदाला जो नडला तो फोडला. सगळ्यात आधी विनोद तावडे, नंतर पंकजा मुंडे, पाठोपाठ सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटलांनी तर कानाला खडा लावलाय. गडकरी साहेबांनी सौजन्यपूर्ण माघार घेतली. अब तेरा क्या होगा मुरली, असा प्रश्न सुषमा अंधारे यांनी विचारलाय. सुषमा अंधारे यांनी आपले हे ट्विट केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांना टॅग केले. तसेच सिंहासन सारे काही खुर्चीसाठी असं हॅशटॅग देखील वापरलं. 3 दिवसांपूर्वीच अंधारे यांनी ट्विट करत शनिवार वाड्यावरील खासदार मेधा कुलकर्णी यांच्या मोर्चाची खिल्ली उडवत जैन बोर्डिंग जमीन गैरव्यवहार प्रकरणावरून लक्ष ठेवण्यासाठी हा प्रकार सुरू असल्याचं म्हटलं. खरं तर पुण्यातील मॉडेल कॉलनी परिसरातील HND Jain बोर्डिंगची जागा आहे. 1958 साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी सार्वजनिक ट्रस्टद्वारे मुलांसाठी वसतिगृह आणि धर्मशाळेसाठी त्यांनी ही जागा दान केली होती. मुळात ही जागा देताना तिचा व्यवहार करता येणार नाही अशी अट घालण्यात आली होती. या बोर्डिंगच्या परिसरात एक जैन मंदिर देखील आहे, पण आता ही जमीन वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. HND Jain बोर्डिंगची संपूर्ण 3 एकर जागा गहाण ठेवण्यात आली. 70 कोटी रुपयांच्या कर्जापोटी संपूर्ण जागेवरती आता बँकेचा बोजा असल्याची माहिती आहे आणि सार्वजनिक मालमत्ता असलेली ही जागा काही विश्वस्तांनी गोखले कन्स्ट्रक्शनच्या नावावरती कंपनीला विकल्याचा आरोप करण्यात आलाय. या कंपनीत खासदार मुरलीधर मोहोळ यांची भागीदारी असल्याचाही आरोप होतोय आणि त्यामुळेच मुरलीधर मोहोळ हे वादाच्या भोवऱ्यात सापडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्यासोबतच शिवसेना नेते रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण उचलून धरले. या प्रकरणानंतर धंगेकर एकामागून एक आरोप करतायत आणि पुरावे देखील बाहेर आणतायत. दरम्यान अंतर्गत राजकारणामध्ये अशीही चर्चा आहे की कमी वेळात मुरलीधर मोहोळांनी राजकारणात पडत असलेली छाप आणि केंद्रातील नेत्यांशी जवळीक, त्यामुळेच या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या जात आहेत आणि यातच आता सुषमा अंधारेंनी बोट ठेवलंय. दरम्यान हे प्रकरण समोर आणल्यानंतर जैन बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. हा व्यवहार रद्द करण्याची मागणी केली. या व्यवहाराला आता स्टे देण्यात आलेला आहे. मात्र हा व्यवहार पूर्ण रद्द करण्यात यावा अशी मागणी जैन समाज बांधवांकडून करण्यात येते.
यातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीच्या दुसऱ्याच दिवशी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जैन मुनींची भेट घेतली. तिथे पोहोचत मोहोळ यांनी जैन मुनींना नमस्कार केला आणि मुरलीधर मोहोळ यांनी शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंगला भेट देताच आचार्य गुरुवर्य गुप्तीनंदजी महाराज यांच्यासह समाज बांधवांशी संवाद साधला. जैन बांधवांसमवेत सदैव असून येत्या 1 तारखेपर्यंत समाजाची मागणी पूर्ण करण्यासंदर्भात यावेळी सकारात्मक चर्चा झाली असं त्यांनी यावेळी सांगितलं. 28 ऑक्टोबरपर्यंत हा व्यवहार जैसे थे ठेवावा असे आदेश धर्मदाय आयुक्तांनी दिले आहेत. तोपर्यंत ऑन पेपर काही करता येणार नाही, पण पडद्यामागे घडामोडी घडतील. नोव्हेंबरच्या सुरुवातीला म्हणजेच 2 नोव्हेंबरपासून खासदार क्रीडा महोत्सव सुरू होत आहे, पण त्यापूर्वी जैन मुनी जैन बोर्डिंगची डील रद्द करावी यासाठी अन्नपाणी त्याग करून आंदोलन सुरू करणार आहे. त्याचे पडसाद फक्त पुण्यापुरते मर्यादित नसतील, त्यामुळे हे आंदोलन भाजपला परवडणारे नाही. त्यापूर्वी या प्रकरणात महत्त्वाची घडामोड होणं मोहोळ यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. अन्यथा धंगेकर आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचे आरोप आणखीन तीव्र होऊ शकतात आणि भाजप बॅकफूटवर जाईल अशी शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान रवींद्र धंगेकर यांनी 27 ऑक्टोबरपासून डील रद्द होईपर्यंत आंदोलन करण्याचं जाहीर केलं आहे. याचबरोबर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हे होत असताना पुढची राजकीय किंमत चुकवावी लागू नये यासाठी घडामोडी घडत आहेत. त्यामुळे आता 1 नोव्हेंबरपर्यंत काय काय होतंय हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.